नमस्कार, एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मायानगरी मुंबई एकट्या महिलांसाठी सुरक्षित नसल्याचं भयंकर वास्तव पुन्हा पुन्हा उघडकीस येत आहे. एका दुकानातून सामान घेऊन ती महिला घरी जायला निघाली होती. लिफ्टची वाट पाहत उभीच होती की अचानक मागून आलेल्या एका नराधमानं तिची वाट अडवली आणि तिचा विनयभंग केला. हटकलं तर मारहाण केली, गर्दी जमली पण मदतीला कुणीच धावून गेलं नाही. हा सगळा थरार सीसीटीव्हीत कैद झाला आणि याच सीसीटीव्हीमुळे नराधमाला त्याची खरी जागा कळाली आहे.
ही दृश्य मनाचा थरकाप उडवणारी आहेत. ही महिला दिसते, तिने गुलाबी रंगाची ओढणी घेतली. ती खाली काहीतरी उचलण्यासाठी वाकते आणि तिच्या जवळ उभा हा नराधम तिला अचानक मारहाण सुरू करतो. कधी ठोसे मारतो, कधी कानशिलात लगावतो. जिन्यावर आडवं पाडून तिचा गळा दाबू लागतो. ही अमानुष मारहाण पाहून तिथून जाणारा हा इसम धावून येतो. या विकृताला मागून खेचण्याचा प्रयत्न करतो, पण आरोपी ऐकेल तर शपथ, तो मारहाण करतच राहतो. घटना कुठली आहे हे सांगूच, पण पुन्हा हा मारहाणीचा थरार पहा. दिनांक तीस मार्च दोन हजार एकोणीस, वेळ दुपारी दीड वाजता, ठिकाण शाहूनगर, धारावी, मुंबई. आरोपी ह्या महिलेवर अक्षरशः तुटून पडला. नराधम मारहाण का करतोय हेच कळेनासं झालं. पहा, तो कधी महिलेला धक्का देतो तर कधी तिचे केस ओढतो, कधी तिला मारहाण करतो तर कधी तिला खाली आपटतो. तब्बल पाच मिनिटं तो ही मारहाण करत होता. महिला आरडाओरड करून मदत मागत होती, पण तिला जी मदत मिळाली हा अपुरी होती. दोन जण आले पण मारहाण काही थांबली नाही. अखेर या महिलेनं पोलीस ठाणं गाठलं आणि रितसर तक्रार नोंदवली.
कल डेढ़ बजे दोपहर में दुकान पे गई थी मैं और दुकान से साबुन लेके आई, लिफ्ट के पास खड़े हुई। लिफ्ट के पास खड़े हुई ना तो पीछे से एक बेवड़ा आया, वो फ़ोन के ऊपर गाली दे रहा था, गाली दे रहा था। मैं सोची ऐसे ही देता रहेगा किसी को, मुझे क्या करने का है। मैं चुपचाप खड़े थी। लिफ्ट आई, हम लोग जाने लगे, पीछे से हाथ मारता है। फिर मैं उसको गाली दी, गाली दी और चले आई सीढ़ी से। सीढ़ी से आने लगी, फिर से पीछे पीछे आ रहा है और गाली दे रहा है। फिर मैं उसको एक लाफा खींच के मारी, फिर उसने भी मुझे मारा।
ऐकलं महिला काय म्हणाली? कोणताही दोष नसताना तिला हा त्रास सहन करावा लागला. आता पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या नराधमाला बेड्या ठोकल्यात. या नराधमाच्या पापाचा घडा भरलाय, त्यामुळे त्याला तुरुंगात धाडण्यात आलं. पण राजरोसपणे एकट्या दुकट्या महिलांना अशाच जाचाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे या वासनांधांचा बंदोबस्त कसा करायचा हाच मूळ प्रश्न आहे. Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.